हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण टेम ॲनिमल, टेम ॲनिमल म्हणजे पाळीव प्राणी अभ्यासणार आहोत. Part 2. Part 1मध्ये आपले जंगली प्राणी झालेत. तर त्याच्यानंतर आपण हे करूया काय, सरपटणारे प्राणी, जलचर, त्यांचे आवाज, किडे, कीटक, हां, त्यांचे आवाज, राहण्याच्या जागा हे आपण करूया. आता आपण पाळीव प्राणी करूया. हां, आता लक्ष द्या, हे स्पेलिंग आहेत, मराठीमधून उच्चार लिहिले आहेत आणि त्यांचे मराठीत आपण त्याला काय म्हणतो ते लिहिलं आहे. आता बघा, हॉर्स म्हणजे घोडा. HORSE, HORSE, horse. Horse म्हणजे घोडा. म्यूल, म्यूल म्हणजे खेचर. MULE, mule. Mule म्हणजे खेचर. पोनी, तट्टू. पोनी म्हणजे काय? तट्टू. PONY, pony. Pony म्हणजे तट्टू. मेअरी, मेअरी म्हणजे घोडी. MARE, Mary. Mary म्हणजे घोडी. बुलक, बुलक, बुलक म्हणजे पाडा. BULLOCK, BULLOCK, bullock. Bullock म्हणजे पाडा. BULL, bull. Bull म्हणजे बैल. बघा, बैल मोठा झाला ना की त्याला बैल म्हणतात. गायच्या बाळं जे असतात ती लहान असतो ना बैल छोटा छोटा, त्यावेळी त्याला पाडा बोलतात. हां. <clears throat> काऊ, काऊ म्हणजे गाय. COW, cow. काऊ म्हणजे गाय. डॉग म्हणजे कुत्रा. DOG, dog म्हणजे कुत्रा. पुडल म्हणजे केसाळ कुत्रा. POODLE, POODLE, poodle म्हणजे केसाळ कुत्रा. कॅट म्हणजे मांजर. CAT, cat म्हणजे मांजर. कोनी, कोनी म्हणजे ससा. बघा, तीन नावं आहेत सश्याची, कोनी, हेअर आणि रॅबिट. इंग्लिशमध्ये तीन नावं आहेत सश्याची. हे बघा, ससा, ससा. कोनी, CONY, कोनी म्हणजे ससा. Hare, HARE, hare. Hare म्हणजे ससा. BUFFALO, buffalo. Buffalo म्हणजे म्हैस. Rabbit, RABBIT, rabbit. Rabbit म्हणजे ससा. डॉंकी, DONKEY, donkey किंवा एस, डॉंकी किंवा एस, त्याला गाढव म्हणतात.
रॅम म्हणजे मेंढा, RAM, RAM म्हणजे मेंढा. बघा, RAM, रामचं पण स्पेलिंग RAMच आहे, पण राम म्हटलं तर तो राम झाला, रॅम म्हटलं तर मेंढा झाला. गोट म्हणजे बकरा, GOAT, गोट. गोट म्हणजे बकरा. Camel, CAMEL, camel. Camel म्हणजे उंट. पिग म्हणजे घरडुक्कर, PIG, pig. Pig म्हणजे घरडुक्कर. घरडुक्कर असतात, रानडुक्कर असतात, तसेच गाढव पण, पाळीव पण असतो गाढव, जंगली पण गाढव असतो. तर हे आपले पाळीव प्राणी झालेत. चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.